राज्यामधील शेतकरी बांधवांसाठी आता सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीखची वाट पाहत होते, परंतु आतापर्यंत काय नमो शेतकरी योजनेची तारीख जाहीर झाली नव्हती. पण आज अखेर अधिकृतपणे अशी सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव वाट पाहत होते, म्हणजे की नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याविषयी आपण बोलत आहोत. तर आज नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमोच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यामध्ये थोडासा कालावधी लागला. तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे, परंतु शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी एक सर्वात महत्त्वाचे काम करून घ्यावे लागणार आहे, तरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता तुम्हाला माहितीच असेल की PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता संपूर्ण भारतामध्ये शेतकरी बांधवांना मिळाला, परंतु काही शेतकरी बांधवांना मिळाला नव्हता. आज त्यांनी काही चुकी केल्या होत्या, त्यामुळे त्यांना तो हप्ता मिळाला नव्हता. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी कोणत्याही प्रकारची चूक नाही झाली पाहिजे, म्हणजे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार. तर बघा, तत्काळ तुम्हाला एक महत्त्वाचे काम करून घ्यायचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होईल. आता ते कोणते काम आहे व कोणती अशी अधिकृत तारीख आहे ज्या तारखेला सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः एका लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार. तो लाईव्ह व्हिडिओ आपण पाहून घेऊया, तत्पूर्वी जाणून घ्या. म्हणजे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा होती, परंतु शेतकऱ्यांची ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जसा जमा झाला होता त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पण 2000 रुपये जमा होणार आहे. ही माहिती सरकारच्या माध्यमातून समोर आल्यामुळे आता सर्व शेतकरी खुश झाले आहे. आताची सर्वात मोठी बातमी तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, उद्या 12 जिल्ह्यामध्ये या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, उद्या 12 जिल्ह्यामध्ये या हप्त्याचे वितरण होणार आणि परवा देखील 12 जिल्ह्यामध्ये या हप्त्याचे वितरण होणार. बऱ्याच दिवसापासून अशा चुकीच्या अफवा पसरल्या होत्या की आज, उद्या आणि परवा या ठिकाणी हप्त्याचे वितरण होणार, परंतु लक्षामध्ये घ्या, आज अशी अधिकृत तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज सकाळपासून या 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण सुरू झाले आहे. आता कोणते महत्त्वाचे 12 जिल्हे आहे हे लक्षामध्ये घ्या. काल पण या ठिकाणी 12 जिल्ह्यामध्ये वितरण झाले होते. ही न्यूज कालची आहे शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या. काल पण बऱ्याचशा 12 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली होती. आता लक्षामध्ये घ्या, आज या ठिकाणी म्हणजेच की परवा आजच्या तारखेमध्ये सरकारच्या माध्यमातून टोटल 12 जिल्ह्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये आज रक्कम जमा होणार आहे ते आपण आता पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे नियोजन करण्यात आलेले आहे.
त्यामुळे राज्यामधील शेतकरी बांधव आज खूप आनंदामध्ये आहे. PM किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी नाराज होते. परंतु अशी बातमी जेव्हा पत्रकारांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी डायरेक्ट पंतप्रधान PM किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता मिळाला व नमोचा हप्ता मिळाला नाही अशी तक्रार मुख्यमंत्री साहेबांकडे दिली. तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते देखील आपण या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की लक्षामध्ये घ्या, तुम्हाला तर आता नमोचा हप्ता मिळणारच. बघा, उद्या येणार, आज येणार नमोचा हप्ता, अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर सुटल्या होत्या. पण आता सर्व बातम्यांना ब्रेक लागला आहे. कारण आता नमो शेतकरी योजनेप्रमाणेच, आता लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेप्रमाणेच मागच्या जसं तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला होता त्याचप्रमाणे आता पुन्हा डबल नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता बघा, PM किसान महासन्मान निधी योजनेचा फक्त तुम्हाला 2000 रुपये मिळाले, आता नमोचे किती मिळणार हा सर्व शेतकऱ्यांमध्ये प्रश्न होता. तर लक्षामध्ये घ्या, तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती मिळणार हे तुम्हाला हप्ता मिळाल्यानंतर आता कळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, काल रात्रीच राज्य सरकारची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली असून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी या संदर्भामध्ये बँकांना ऑर्डर दिली आहे. बघा, PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु नमोचा हप्ता जमा झालेला नाही, यामुळे शेतकरी संतापून गेले होते. परंतु आता लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्याला बराचसा दिलासा मिळाला आहे, कारण सरकारच्या माध्यमातून याबाबत आता एक महत्त्वाची चर्चा सुरू झाली असून आज या ठिकाणी टोटल 12 जिल्ह्यामध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. 4000 रुपये मिळायचे होते, परंतु शेतकरी बांधवांना 2 ऑगस्ट रोजी फक्त 2000 रुपये मिळाले. या बातमीमुळे आता खूप शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण पसरले होते. परंतु आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 12 जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होणार. आता लगेच आपण एका मिनिटामध्ये ते 12 जिल्हे पाहून घेऊया. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडले आहे की नाही हे नक्की तपासा, कारण आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहे. बघा, ते फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यामध्येच येणार आहे. PM किसानचे 2000 रुपये आले, पण नमोचा हप्ता का आला नाही यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली. आता त्यामागचे कारण देखील लक्षामध्ये घ्या, रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण योजनेला टोटल 1500 रुपयाचा हप्ता जमा झाला होता. म्हणजे की बघा, सरकारकडे निधीची कमतरता आली होती, त्यामुळे सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यामध्ये थोडासा उशीर केला होता. परंतु आता सरकारची जी काय कमतरता तात्पुरती त्या ठिकाणी कमी पडली होती, परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये आज सरकारच्या माध्यमातून जमा करण्यासाठी निर्णय जाहीर पण झाला आहे. पण बघा, PM किसानचे 2000 रुपये अचानक जमा झाले आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे आले नाही. आता लक्षामध्ये घ्या, PM किसानच्या योजनेला पण या ठिकाणी उशीर झाला होता, परंतु नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला अनेकच उशीर झाला आहे. आता त्याचमुळे या ठिकाणी जे काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता मिळणार आहे, कारण या चर्चेला आता पूर्ण विराम लागलेला आहे.
अखेर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्यासाठी सरकारची निश्चित अशी अधिकृत तारीख देखील सरकारच्या माध्यमातून जारी झाली असून आज टोटल 12 जिल्ह्यामध्ये हप्ता वितरण होणार आहे. काल पण 12 जिल्ह्यामध्ये हप्ता वितरण झाले आहे. उद्या पण 12 जिल्ह्यामध्ये वितरण होणार. एकूण 36 जिल्ह्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता बघा, राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचे पैसे आज जमा करण्यासाठी एक सर्वात महत्त्वाची अपडेट दिली आहे. बघा, पैसे आज मिळणार, उद्या मिळणार अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून येत होता. बघा, मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांना तात्काळ या ठिकाणी आता आदेश दिले आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे हप्ता सोडण्याचे. त्यामुळे आज या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये जमा केले जाणार आहे आणि राहिलेले जे काय 12 जिल्हे आहे त्या 12 जिल्ह्यामध्ये उद्या आणखीन पैसे मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता उद्या कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार हे तुम्हाला उद्याच कळणार. मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि बघा, PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे, अशी माहिती सरकारने दिली आहे. PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज शेतकऱ्याला आला, पण नमोचा आला नव्हता. बघा, आता राज्य सरकारकडून नमोचे 2000 रुपये आज तुमच्या बँक अकाउंटमध्ये सोडण्यात येणार आहे. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. काही महत्त्वाच्या अटी देखील घालण्यात आलेल्या आहे. फक्त याच 12 जिल्ह्यामधील आणि काही विशिष्ट शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार आहे, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर राज्य सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरवले आहे, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. बघा, PM किसानचा हप्ता सर्वांना मिळाला, पण नमोचा हप्ता सर्वांना मिळणार नाही, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या अटी व नियम सर्व वेगवेगळे असते. राज्य सरकार एकूण 36 जिल्ह्यामध्ये वितरण करते, हे तर तुम्हाला आता माहीतच आहे. परंतु बघा, PM सरकार टोटल भारतामध्ये वितरण करते, त्यामुळे या ठिकाणी या दोन्ही योजनेचे नियम थोडेसे वेगळे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, सरकारने जाहीर केले आहे फक्त याच बँकेमध्ये हप्ता मिळणार आहे, फक्त टोटल 12 बँकेमध्ये हप्ता मिळणार आहे. बघा, आणि फक्त याच प्रकारच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहे, बघा, जिल्ह्यांची यादी काय आहे हे आपण सविस्तर आता अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. 3 टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्याने फार्मर ID card काढले आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, फार्मर ID card म्हणजे काय, तर शेतकऱ्याचे ओळखपत्र. ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढले असेल तर तुमच्यासाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे, आता तुम्ही लक्ष देऊन ऐका. पुढील फक्त 1 मिनिट हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आता आपण लगेच 12 जिल्ह्यांची यादी पाहून घेणार आहोत. आणि सोबतच सरकारने काही सर्वात प्रथम जे हप्ता येणार आहे त्या बँकांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जारी झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. कारण सरकार असे म्हणते, ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहे त्यांचे उत्पन्न कमी आहे. बघा, 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये बघा ही रेशन कार्ड असतात. त्यामुळे बघा अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. पण आता अजून कोणत्या शेतकऱ्याला आणि कोणत्या 12 बँकेमध्ये पैसे मिळणार आहे याची यादी आता आपण लगेच पाहून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरणार आहे, कारण त्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले नाही. बघा, हे आता जेव्हा सरकारच्या लक्षामध्ये आले तेव्हा सरकारने तत्काळ या ठिकाणी सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना दिली, म्हणजे की शेतकऱ्यांनी तत्काळ आधार लिंक करून घ्या. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुमचे खाते बँक ऑफ इंडिया, बघा बँक ऑफ इंडिया आणि पोस्टात, बघा बँक ऑफ इंडिया, आता हे जे का बँक आहे बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस बँक, या बँकेमध्ये जर असेल किंवा एखाद्या खाजगी बँकेमध्ये असेल तरी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, तुमचा जो काय आधार कार्ड नंबर आहे तो बँकेला लिंक पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. जर तुम्ही हे काम केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे, तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आधार कार्डच्या नंबरवर आता देण्याचे सुरू केले आहे. जर तुम्ही आधार कार्ड नंबर बँकेला जोडलेला नसेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हे पैसे मिळणार नाही. बघा, असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का, फार्मर ID card काढलेलं आहे का, हे एकदा नक्की तपासा, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता आपण या ठिकाणी बँकांची यादी व जिल्ह्यांची यादी लगेच पाहूया. बघा, याशिवाय तुम्ही रेशन कार्डची पण eKYC केली आहे का हे सुद्धा तपासा. सरकारने सांगितले आहे रेशन कार्डची eKYC करा, पण अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले नाही किंवा रेशन कार्डची पण eKYC केली नाही, तसेच फार्मर ID card पण काढले नाही. अशा शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा हा लाभ मिळणार नाही. बघा, आणखी एक महत्त्वाचे काम तुम्हाला करायचे आहे, जर ते काम तुम्ही नाही केलं तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आता बघा, सध्या 2025 सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षापेक्षा जुने असेल, बघा म्हणजे 2015च्या साली बघा जर ते काढलेले असेल, बघा लक्षामध्ये घ्या, आणि तुम्ही ते आतापर्यंत अपडेट केलेलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आज लाभ मिळणार नाही. कोणत्या 12 जिल्ह्यांना आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहे ते आता आपण लगेच पाहून घेऊया. आता बघा शेतकरी बांधवांनो, तर आज तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तत्काळ या ठिकाणी तुमचे आधार कार्ड देखील अपडेट करून घ्यायचे आहे. जर तुम्ही ते देखील अपडेट केले नसेल तर अडचण येणारच आहे. बघा आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्यांचे नाव पासबुकवर वेगळे असते आणि आधारवर वेगळे असते. अशा शेतकऱ्यांमध्ये ही अडचण आहे, त्यांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यामध्ये बरीचशी अडचण देखील आता येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, आधार कार्डवरील जे काय नाव आहे ते फक्त या ठिकाणी सखाराम असते आणि बघा जे तुमचं पासबुक असते त्याच्यावर या ठिकाणी नाव या ठिकाणी सख्या असते, म्हणजे की असे वेगवेगळे नाव या ठिकाणी दोन्ही या ठिकाणी कागदपत्रावर असतात, त्यामुळे तुम्हाला अडचण येणार. तसेच काही जणांची जन्मतारीख फक्त 1980 असते आणि बघा 1970, म्हणजे की दोन्ही जन्मतारीख वेगवेगळी असते. बघा, सरकारला यामध्ये अडचण येत आहे, कारण काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने हप्ते घेत आहे. त्यामुळे आधार कार्डवर तुमची जन्मतारीख पूर्णपणे तपासली जाणार आहे. बघा, तुमची जन्मतारीख व्यवस्थित असावी, तसेच तुमचे आधार कार्डवरील नाव, जन्म दाखल्यावरील नाव, सर्व नाव या ठिकाणी जुळणारे असावी. आता शेतकरी बांधवांना लक्षामध्ये घ्या, आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे ते आपण लगेच पाहून घेऊया. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. याचसोबत बघा बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर बघा bank of India, post office bank, बघा कॅनरा bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक या बँकांसारख्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे हप्ता सोडण्यात येणार असल्याची माहिती स्वतः सरकारने दिली आहे. बघा, यावेळी सर्वात आधी याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, कक्षा आहे बघा, लक्षामध्ये घ्या, ह्या बँक एक सरकारी व खाजगी क्षेत्राच्या बँके असून जास्तीत जास्त शाखा याच बँकेच्या कोठे पण उघडलेल्या आहे. आता लक्षामध्ये घ्या, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहे याची यादी देखील सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा, तर आज ज्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे ते जिल्हे एकदा पाहून घेऊया. तर लक्षामध्ये घ्या, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली आणि बीड आणि जालना, छत्रपती संभाजीनगर. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये बघा सरकारच्या माध्यमातून आता हप्ता रक्कम जमा होणार आहे. नमो शेतकरी उपयोजनेचे पैसे आता येणार आहे. बघा, यावेळी सर्वात लवकर या ठिकाणी पैसे मिळाले नाही शेतकरी बांधवांना, कारण लक्षामध्ये घ्या खूप उशीर झाला आहे. कारण जे जिल्हे आता लक्षामध्ये घ्या, या जिल्ह्याला हप्ता काय मिळणार? बघा, हे जिल्हे शेतकरी बहुल जिल्हे आहेत, यामुळे या जिल्ह्याला सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून रक्कम दिली जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये आज येणार, उद्या येणार, परंतु आज सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी तारीख जाहीर झाली आहे. बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती मिळणार हे तुम्हाला हप्ता मिळाल्यानंतरच कळणार, परंतु बघा आतापर्यंत आपल्याला जसं माहिती आहे तसं तुम्हाला 2000 रुपये नक्की मिळणार अशी महत्त्वाची माहिती शासनाने दिली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.